माझ्यातर्फे खूप खूप स्वागत आणि आपल्या धन्यवाद अशा देतो की खूप कमी कालावधीमध्ये आपल्याला यावं अशी मी विनंती केली तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे सोळा तारखेला भारतीय जनता पार्टीचे नेते माझे खासदार डॉक्टर निलेश राणेसाहेबांचा सा, एक कार्यक्रम जाहीर सभा ही गुहागरमध्ये होती शृंगारचाळीला आणि त्या पार्श्वभूमीवरती ज्या ज्या गोष्टी की घटनाक्रम चिपणला घडले या सगळ्याचे आपण साक्षीदार आहात आपण सर्वच जणं काही मंडळी आपल्यापैकी गुहागरला होती काही मंडळी आपल्यापैकी स्वागत जिथे केलं गेलं राणेसाहेबांचं आणि जी घटना घडली या ठिकाणी आपल्यापैकी अनेक पत्रकार बंधू उपस्थित होते एक दोन तीन मुद्दे आपल्याशी नव्याने मांडायचे आहेत म्हणून तर आपल्या सर्वांना भेटता येईल का अशी विनंती केली सगळ्यात महत्वाचं गोष्ट नंबर एक राणेसाहेब हे जे आलेत हे अचानक त्यांचा दौरा ठरला आणि आले असं बिलकुल झालेलं नाही आहे आम्ही अगोदर राणेसाहेबांनी पत्रकार परिषद घेऊन गुहागरला शृंगारतईला मी शृंग गुहागरला मी येतो आहे आणि जाहीर सभा घेतो आहे अशा पद्धतीचं पत्रकार परिषद घेऊन भूमिका त्यांची मांडली होती त्या अगोदर सिंधुदुर्गामध्ये जी ठाकरे गटाचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे साहेब त्यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये भास्कर शेटनी ज्या पद्धतीने वैयक्तिक पातळी जाऊन टीका केली म्हणजे आपण एक गोष्ट लक्षात घेऊया राजकारणामध्ये अनेक वेळा एकमेकांवरती बोलण्याची वेळ येते अनेक वेळा वेगवेगळे आरोप आम्ही मंडळी करतो पण ज्यावेळेला वैयक्तिक पातळीवरती खालच्या स्तरावरती आपण जातो त्यावेळेला समोरचा माणूस पण उत्तर देणारच आहे जिथे क्रिया आहे तिथे प्रतिक्रियाही होणारच असं असतानासुद्धा ज्या पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये जे वातावरण तयार झालं राणेसाहेबांनी त्यांची भूमिका मांडली राणेसाहेबांचं आगमन झालं त्याच्या अगोदर दोन ते तीन दिवस आपणही सर्व पत्रकार बंधूंना माहीत आहे की भास्कर शेठच्या स्थानिक आमदार मी गुहागरच्या आमदारांच्या ऑफिसच्या बाहेर बऱ्यापैकी पोलीस बंदोबस्त होता असं असतानासुद्धा त्या प्रिमायसिसमध्ये शिगा मिळणं हे जे दगड आहेत ना हे दगड हे दगड हे काही असे गंमत म्हणून कोण रस्त्यावर ठेवत नाही अशा पद्धती दगडांचा सातत्याने वर्षाव होणं निव्वळ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या अंगावरती नव्हे गाड्यांवरती नव्हे पत्रकारांवरती सुद्धा हीच दगडफेक झाली सुद्धा एक पत्रकार दुर्दैवाने ह्या सगळ्या झटापाटीमध्ये त्यांचा हाताला दुखापत झाले फ्रॅक्चर आहेत ते मग नेमकी दगड आले कुठणं अचानक आले का एवढी संख्या दगडांची येते कुठणं पोलिसांच्या मागण्याही दगडफेक होताना कारवाई कशी यांच्यावरती होत नाही या सगळ्यातला एक मोठा गंभीर विषय आपल्या सगळ्यांसमोर ठेवण्यासाठी मी आपण यावं अशी विनंती केली मंडळी ज्या पद्धतीने शिगा आणि हा दगड किंवा अन्य ज्या काही गोष्टी आत्ता कानावरती येत आहेत भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या जीवाला त्या दिवशी धोका निर्माण करण्याचा काही प्लॅन होता इतपत काही गंभीर गोष्टी पुढे येत आहेत आणि ज्या वेळेला तुम्ही आमच्या नेत्याच्या जीवावरती उठलेता त्यांच्यावरती प्राणघातक होण्याची शक्यता निर्माण झाली आणि एवढ्या मोठ्या संख्येने त्यांच्यावर कार्यकर्ते होते म्हणूनच खरं तर त्या दिवशी काही बरोबर झालं नाही अन्यथा आमचा तर स्पष्ट आरोप आहे की भार कट केला गेला हा कट केला गेला आणि ह्या कटामध्ये नेमके कोणकोण सहभागी आहेत आणि अशी नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली म्हणून तुम्ही या शिगांचा किंवा हत्यार गोळा करण्याचं काम करत होते त्या सगळ्याची वरिष्ठ पातळीवरून चौकशी होणं आवश्यक आहे गोष्ट नंबर एक गोष्ट नंबर दोन ज्या वेळेला एखादा स्थानिक आमदार किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी त्याच्या पायाखालची वाळू सरकायला लागते त्यावेळेला त्याच्याकडनं अशा अनेक घटना चुकीच्या घडतात जी सभा शृंगार दिला झाली ती आपण पण सर्व मंडळीने बघितली एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने ते जमा होता आणि इतके कार्यकर्ते का उत्स्फूर्तपणे आले होते या सभेला जर राणे राणे का राणेसाहेब पोचले तर आपण राजकारणातून पूर्णपणे बाजूला फेकले जाऊ अशा भीतीतून किंवा वैफल्यातूनच खरं तर राणेसाहेब इथेच गुंतून राहतील त्यांना पुढे जाऊनच द्यायचं नाही आणि काहीतरी इथे वेगळ्या पद्धतीने एखादा काही विषय करावा असा हा कट होता राजकीयदृष्ट्या मी असुरक्षित आहे हे ज्यावेळेला लक्षात आलं हे लक्षात आल्यानंतर झालेला हा सगळा घटनाक्रम आहे त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं सा, राणेसाहेबांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा कट ह्या मंडळींनी केला हे सगळं ठरवून चाललं होतं ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे अशा ठिकाणी दगड शिगा हत्यारं येतात कशी काय आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जर राणेसाहेबांनी ह्याची गोष्ट आधीच केली होती की मी येणार आहे आपल्यालाही सर्वांना माहिती आहे की आपणही सर्वांनी अनेक मोठमोठे मोड़ कार्यक्रम कव्हर केलेले आपण मंडळी आत ज्या वेळेला एखादा मोठा नेता येतो एखाद्या सभेच्या ठिकाणी जायच्या अगोदर स्वागत होतं ती आम्ही स्वागत कुठे करणार ही जागा आमच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी दाखवलेली आहे अशा ठिकाणी जर कुठलाही सुसंस्कृत नेता असेल त्यांनी मग जाहीर काय केलं होतं आधी की याच्यापुढे राणी कुटुंबियाच्या विरोधात मी काय बोलणार नाही माझ्या दृष्टीनं असा का विषय संपला असं तसं जसं एक मोठी प्रेस घेतली आणि मग असं असताना सुद्धा ज्यावेळेला समोर राणेसाहेबांच्या गाड्या येत आहेत आमदार स्वतः त्या बॅरिकेडमध्ये चढण्याचा सा प्रयत्न करत आहेत आपल्या लोकांना चिथावतायत आणखीन ते नेमक्यांच्या मनात तरी काय होतं याचा अर्थ हे सगळे घडून आलेले घटनाक्रम जे आहेत या शिगा आहे दगड आणि ह्यांचं चिथावणं लोकांना हे निश्चितपणाने आमचा जो आरोप आहे ते सिद्ध करतं की आमदारांनी स्वतः ह्याचा माह चिथावण्याचा प्रयत्न केला दगडफेट करण्यासाठी प्रवृत्त केलं एक तर यूट्यूबवरती मी आता क्लिप बघितली त्याच्यामध्ये चला आता निघायच्या ना करला अशी आणखीन ते प्रोत्साहित करत आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना सुसंस्कृत नेता जर का असता तर त्यांनी त्या दिवशी तिथे येण्याचं कारणच नव्हतं त्यांनी त्यांची भूमिका सिंधुग्व जाऊन मांडली राणेसाहेबांनी त्यांची भूमिका मांडली असती पण असं न करता जाणीवपूर्वक संघर्ष निर्माण करायचा वातावरण कलुषित करायचं आणि अशा पद्धतीचा राणा काहीतरी होईल आणि राणेसाहेबांवरती काही हल्ला करता येईल का असा तर प्लॅन याच्यामध्ये नव्हता ना अशी शंका भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे हा सर्व विषय वरिष्ठ पातळीपर्यंत आम्ही पोचवला आहे आणखीन एक जाणवलेली गोष्ट आपणही ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार सगळी मंडळी आहात याच्यामध्ये जिल्हा प्रमुख शिवसेनेचे उभाटा गटाचे प्रमुख आणि विधानसभा क्षेत्र प्रमुख अशी मंडळी दिसत नव्हती यांची काही वेगळी भूमिका तर नव्हती ना नाही अशा पद्धती नाही होता कामा अशा पद्धतीने आपण एकत्र जमू नये अशा पद्धतीने आपण एकत्र माझं तर मत असं आहे की एकूण हे जे काही सगळे राजकीय वैफल्यातून किंवा राजकीय अगतिकतेतूनच सगळा हा विषय घडवला गेला कारण आपले पदाधिकारी पण आपल्या बरोबर नाही आहेत असंही त्यांच्या लक्षात आलं नाहीलाज ना म्हणून ह्या मंडळीनंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदा घेतल्या पण पर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदा तुम्ही घेता त्या दिवशी तुम्ही तिथे चिपूळमध्येच होते सगळेजण मग का नाही एकत्र जमले का नाही आमदारांनी सांगितलं की तू आपण असा विषय नाही केला पाहिजे यांनी सांगून झालं होतं असणार असणार आणि तरीही त्यांच्या भूमिकेवरती आमदार महोदय ठाम राहिल्यामुळे हे प्रमुख पदाधिकारी त्याविषयी आले नव्हते हा विषय उबाटा गट विरुद्ध भाजप असाही राहिलेला नाही आहे तर निव्वळ आमदार भास्करराव जाधव वैयक्तिक विरुद्ध आम्ही कारण बरोबरच्या पदाधिकाऱ्यांचाही हा सगळ्याला विरोध होता त्यामुळे एकूण सगळ्या अनेक प्रश्नचिन्ह या निमित्तानं निर्माण होतात या निमित्ताने आम्ही गृहमंत्री महोदयांकडे नक्की मागणी केलेली आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते माजी खासदार डॉक्टर निलेश राणेसाहेबांवरती प्राणघातक हल्ला करण्याचा जो यांचा डाव होता या सगळ्या मुळाशी जाणं अत्यंत आवश्यक आहे आणि आम्हीसुद्धा या पद्धतीने ठाम पाणी मागणी सातत्याने लावून जाणार आहोत निव्वळ भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यक्रम पत्रकारांना पण ह्या मंडळींनी सोडलं नाही इतकी जर का झुंडशाही कोण करणार असेल तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हा विषय सहन करणार नाहीत त्यामुळे हा एक नवीन पैलू हा आमच्या सगळ्यांसमोर येतो आहे तो, तो आपल्या सगळ्यांसमोर ठेवावा आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचावं म्हणून आपण तातडीने एक पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आपण सगळजण आलेत हा जो कट आहे राणेसाहेबांच्या जीवाला जो धोका निर्माण केला ह्या मंडळीने त्याचा शोध घेतला जावा एवढंच ह्या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी मागणी करणार आहे धन्यवाद आपल्याला काय विचार आपण विचारावं असा मोठा गट आहे आणि त्यांनी दगडा शिकार वगैरे घेऊन ठेवले दिसते असं तुम्ही पण तुम्ही बरोबर आहे त्यांनी जी भूमिका मांडली पत्रकारांची त्यांचं असं म्हणणं आहे की जर त्यांना गुहाकर सभा घ्यायची होती तर मी काही आकाव केलेला नाही किंवा मी विरोधात मात्र मात्र प्रदर्शन केलेलं तुमचं एवढ्या दिवसामध्ये काहीच बोललो नाही त्यांनी थेट मुंबईवरून तिथं जायला हरकत नव्हती त्यांनाच इन्स्टिकेट करायचं होतं मला किंवा माझ्या कार्यकर्त्यांना म्हणून ते चुकून आले एवढ्या आत आतमध्ये आले आणि तिथून माझ्या समोरून मिरून काढली गेली त्यांचं म्हणणं सांगते सगळं त्याच्यानंतर प्रभोग केलं गेलं काहीतरी त्या अशा पद्धतीचं त्यांनी स्वतःच काय भूमिका मांडली हा एक मुद्दा दुसरा एक एक उत्तर देतो मी कसं एखादा विषय राहू नये याच्यावर आपलं म्हणणं शंभर टक्केवरची प्रेस मी पण त्यांची बघितली परत मुद्दा असा आहे भाजपच्या नेत्याने कुठनं जावं हे आमदार ठरवणार का त्यांचं स्वागत कुठे करावं आम्ही हे ते ठेवणार का ते जेटी होत त्याच्या गेलं पाहिजे तुम्ही कोण ठरवणार तुम्ही सिंधुदुर्गात जाताना विचारून गेलेत का मग कुठल्या रोडने जाऊ मी काय बोलू ही मुळात मानसिकताच चुकीची आहे मुद्दा असा यातला तुम्ही लोकं का, का जमवलीत तुमच्या तर ऑफिसच्या बाहेर पंधरा पंधरा वीस वीस पोलीस होते तुम्ही ते भाषण करताय चला गुवाहागाला जायचं का काय करायचं एकदा विषय संपूर्ण टाकू वाक्य आहेत त्यांची अंगविक्षेप कोणी केले तिथे क्लिपमध्ये दिसतात आपल्या सगळ्यांचा मुद्दा एक आहे ते काय बोलतात विषयांच्याकडे दु दृष्टीने दुय्यमच आहे त्यांच्याकडे आता बाजू सावरायला पण मुद्देसाहेब झालेले नाहीत कारण अशा काही गोष्टी असे काही व्हिडिओ फुटेज बाहेर येत आहेत अहो आपल्याला माहिती म्हणून सांगतो अनेक वेगवेगळ्या ग्रुपमधले काही टाकलेले व्हिडिओ पण डिलीट केले गेले आहेत जे आता रिकवर केले जाणार आहेत मुद्दा असा आहे तुम्ही कोण ठरवणार आम्ही कुठं जायचं ते आम्ही पोलीस आमचा संबंध पोलिसांशी आहे कायदा सुव्यवस्था ते राखतात कायदा सुव्यवस्था राखण्याच्या विषयामध्ये ज्या वेळेला आम्ही राणेसाहेबांचं स्वागत इथे करणार हे दाखवून झालं पण जर का तुम्ही त्या ताफ्याच्या मी तुम्हाला सांगतो यांना राजकीय दृष्ट्या अस्थिर झालेली ज्यावेळेला जमीन लक्षात येते त्यावेळेला नेते अशा संघर्षामध्ये भूमिकांमध्ये येतात काही ते वेगळं करण्याच्या दृष्टीने दाखवतात औ ते तुम्ही जाल तिथे पण त्यांनी हेच धंदे केले असते था था था। हो रहता। रहता मी विषय संपवायचा प्रयत्न केला आणि माझं डिक्लेरेशन केलं की मग मी या विषय आठवतो मी कोकणी मारण्यासाठी जाऊन माझ्या विरुद्ध बोलला मग मी पुन्हा माझ्या विरुद्ध काय संबंध होता बोलण्याचा असा त्याचा प्रती प्रश्न आहे या विषयावर मला मी तुम्हाला एक गोष्ट परत सांगतो मुळात सिंधुदुर्गामध्ये ज्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं पळय होतं की मी इतके वर्ष आमदार होतो मी इतके वेळा मंत्री होतो मी कोकणासाठी हे केलं नेत्याने काय सांगणं अपेक्षित आहे वैयक्तिक टिकेवरती ज्यावेळेला तुम्ही येता त्यावेळेला तुम्हाला दुसरा उत्तर देईल दोन मिनटं फक्त उत्तर देणार ज्या वेळेला त्यांनी सांगितलं नंतर आता आठ सात आठ दिवसापूर्वी पण सांगितलं माझ्या गोष्टी राण्याविषयी संपला मी काय बोलणार नाही मग तुम्ही लोकं कशाला नमवली तुम्ही कोण ठरवणार त्यांनी कुठं जायचं ते मग तुम्हीच ठरवणार का ह्याच्यापुढे मी राणे राणेसाहेबांना जवळ मी ठरवीन त्यांनी ह्या रूटने जायचं काय संबंध तुमचा तुम्ही कोण ठरवणार जर आम्ही आमच्या सभेला आमचा नेता येतो त्याला त्याचं स्वागत कुठे करायचं त्याला न्यायचं कुठल्या गोष्टी हे जर का जे ठरवणार असतील असं होणार नाही पण दोन दिवस आधी त्यांनी एक पोलीस स्टेशन एक अर्ज पण दिलाय की मला जीवे मारण्याच्या धमके येत आहेत त्यानंतर तू त्याच्या आकाराच्या परिसरात तुम्ही बॅनर लावणं आणि तिथं स्वागताचं नियोजन करणं हे मुद्दाम केलं वाटत नाही का तुम्हाला एक गोष्ट आपल्याला परत सांगतो त्यांना जर का जीवे मारण्याच्या धमक्या येतात म्हणून त्यांनी अर्ज केला त्यांच्या